नमस्कार मंडळी, आज आपण बटाट्याचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या रेसिपी बनवत असतो, खास करून वाळवणीचे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बटाटा आणि भगर दोन्ही एकत्र करून पापड बनवले, तर या व्हिडिओमध्ये आपण फक्त बटाट्याचे पापड बनवणार आहोत. तर ते कसे बनवायचे सविस्तर माहिती, महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओत मी आपल्याला सांगणार आहे. तर पापड मस्त भाजून झालेले आहे, आपण बघत आहात खूप कुरकुरीत आहेत आणि खायला अतिशय चविष्ट खमंग आहेत. बटाट्याचे पापड बनवणे खूप सोपी आहे, कुणालाही सहज जमतील इतकी सोपी रेसिपी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पापड बनवायचे आहे आणि कडकडीत उन्हामध्ये हे सुकवायचे आहे, कारण मी फक्त बटाटा वापरलेला आहे म्हणून हे नरम पडू शकता, तर त्यासाठी कडक उन्हामध्ये वाळवायचे आहेत. तसं तर तुम्ही फॅनखालीही सुकवू शकता, कारण मी फॅनखाली सुकवलेले आहे आणि त्यानंतर दोन दिवस उन्हामध्ये मस्त कडक होईपर्यंत सुकवून घेतलेले आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ही रेसिपी बनवायला एक किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे नवीन घ्यायचे आहेत आणि कडक बघून घ्यायचे आहे, म्हणजे बटाटा नरम नको. इतर साहित्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हिरवी मिरची कुटलेली आहे, एक चमचा उपवासाचं मीठ, तसेच चिमूटभर आपल्याला तुरटी लागणार आहे. तर बघा बटाट्याची साल काढून घेतली आहे. तर बटाटे जरी वरून आपल्याला चांगले दिसले तरी पण आतमध्ये ते खराब असू शकतात, त्यासाठी साल काढून घेणे आवश्यक आहे. तर हा बटाटा मी साल काढून घेतलेला आहे आणि जिथे खराब दिसला तिथे सुद्धा मी ते काढून घेतलेलं आहे, परंतु तरी आतमध्ये थोडंसं बघा खराब निघालेलं आहेच. तर अशी रेसिपी आपल्याला बनवायची आहे बटाट्याची, तर कधीही बटाट्याची साल काढून घ्या. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे पाववाटी, आणि हे बटाटे आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. तर तुम्ही बटाट्यासोबत इतरही काही लावून शिजवून घेऊ शकता, म्हणजे आपला वेळही वाचेल आणि गॅसचीही बचत होईल. चार शिट्टी होईपर्यंत बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही एक कुकरमध्ये डाळ लावू शकता किंवा भातही लावू शकता आणि वरती बटाटे ठेवून ते शिजवून घेऊ शकता. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर आणि बटाटेही आपले थंड झाल्यानंतर एक किसणी घ्यायची आहे आणि बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर बटाटे किसताना मी तीन ते चार हिरवी मिरची घेतलेली आहे, कमी तिखट आहे, तर ते या किसणीवरती थोडीशी बारीक करून घेणार आहे. जर आपल्याकडे हिरवी मिरचीचं कूट असेल वाळलेलं तर ते घ्यायचं आहे, किंवा लाल मिरचीचंही कूट जाडसर जर केलेलं असेल तर ते घेऊ शकता, किंवा हिरव्या मिरच्या अशा प्रकारे बारीक करून घेऊ शकता, किंवा मिक्सरमध्येही तुम्ही जाडसर कुटून घेऊ शकता. ही कमी तिखट असल्यामुळे मी किसणीवरतीच अशा प्रकारे ही मिरची बारीक केलेली आहे.
बटाटे किसताना थोडंसं लक्षपूर्वक काळजीपूर्वक हे बटाटे किसून घ्यायचे आहेत, तर घाई गडबडमध्ये आपल्या हाताला किसणी लागू शकते. तर लगभग बटाटे आपले किसून झालेले आहे. त्यानंतर थोडेफार जे बटाटे शिल्लक राहिलेले आहेत तर ते मी उलथण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे या किसणीमधून काढून घेणार आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहे अर्धा चमचा जिरे, चवीनुसार उपवासाचं मीठ आणि चिमूटभर तुरटी. तसेच मंडळी, तुम्ही यामध्ये जर साबुदाणा खात असाल तर साबुदाण्याचीही पावडर अर्धी वाटी यामध्ये टाकू शकता, परंतु मी साबुदाणा खात नाही त्यामुळे मी साबुदाणा यामध्ये टाकलेला नाही. तर साबुदाणा किंचित भाजून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक पावडर करायची आहे आणि ती या मिश्रणामध्ये मिश्र करायची आहे, एकत्र करायची आहे. त्यानंतर तुम्ही याचे पापड बनवायचे आहेत. अशा रीतीने ही रेसिपी खूप सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि चवीला भन्नाट अशी रेसिपी आहे. तुम्ही जर एक वेळ हे बटाट्याचे पापड बनवले तर तुम्ही वेफर्स करायचा कंटाळा कराल, कारण ही रेसिपी झटपट होते. तर बघा, आता एक न्यू ट्रिक म्हणजे पाव चमचा मी डिंक बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये चार पाच थेंब तेलाचे टाकत आहे आणि एक मोठा चमचा यामध्ये पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पाणी व्यवस्थित मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे आणि हेच पाणी आपण ज्या पिशवीवरती पापड बनवणार आहोत त्याला लावायचं आहे. विशेष म्हणजे प्रत्येक पापड करताना पाणी लावायची गरज नाही. तर मी आधी तेल लावायची, परंतु काय झालं की काही दिवसांनी या पापडांना तेलाचा तेलकट वास यायचा, बोचट वास यायचा. तर त्यामुळे अशा प्रकारे जर आपण हे पाणी बनवलं आणि हे पाणी पापडांना लावलं म्हणजेच पिशव्यांना लावलं तर हातालाही हे मिश्रण चिटकत नाही आणि पापडही आपल्या पिशवीचे अलगदरित्या निघतात. तर अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करायचे आहे. जसे तुम्हाला पापड लहान मोठे बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही गोळे करा. आणि एक लक्षात ठेवा, जर तुम्ही हे पापड उन्हामध्ये सुकवणार असाल तर पापड जाड बनवा, पातळ अजिबात बनवू नका, कारण पापड जर पातळ असले तर ते तळताना थोडेसे लाल होऊ शकतात. तर आता एक पिशवी घ्यायची आहे, ती गोलाकार कापून घ्यायची आणि जे आपण डिंकाचं पाणी बनवलेलं आहे तर ते दोन्ही साईडला लावायचं आणि अशा प्रकारे पापड बनवायचे आहे. आणि हे पापड आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळं साहित्य घेऊन बनवू शकता. तर आता माझ्याकडे असा खलबत्ता आहे, मला असं वाटते सर्वांकडे खलबत्ता असेल, पितळीचा म्हणा किंवा ॲल्युमिनियमचा किंवा स्टीलचा, तर तो जड असतो, त्यानेही तुम्ही अशा प्रकारे पापड बनवू शकता.
आता दुसरी पद्धत बघूया. ज्या प्लास्टिकवर आपण हे पापड टाकणार आहे तर ब्रशच्या सहाय्याने किंवा थोडंसं हाताला पाणी लावून या प्लास्टिकला हे पाणी लावायचं आहे आणि त्यानंतर याच प्लास्टिक शीटवरती गोळा ठेवायचा आहे. त्याच्यावर एक प्लास्टिकची जी आपण कापलेली पिशवी आहे ती ठेवायची आहे आणि याच खलबत्त्याच्या सहाय्याने पापड बनवायचे. तर ते कसे बनवायचे मी आता आपल्याला दाखवणार आहेच. तर ही पद्धत खूप सोपी आहे, पटापट आपण अशा रीतीने पापड करू शकता. तर हे बघा, अशा रीतीने आपला पापड तयार झालेला आहे. ही पद्धत खूप सोपी आहे. तिसरी पद्धत म्हणजे जर आपल्याकडे खलबत्ता नसेल तर पोळपाट सर्वांकडे असते, तर पोळपाटचा वापर करूनही तुम्ही पापड झटपट बनवू शकता. छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व पापड आपल्याला करून घ्यायचे आहेत. लगभग पापड करून झालेले आहेत आणि ते मी फॅनखाली सुकवत आहे. तीन तासानंतर पापड सुकलेले दिसतात, तर ते आता उलटायचे आहेत. तर तुम्ही बघत आहात की पटकन पापड उलटला जातो. दिसायलाही खूप सुंदर पापड दिसत आहे, तसेच चवीला अतिशय चविष्ट आहेत, खमंग आहेत, कुरकुरीत आहेत. परंतु माझे पापड जरा पातळ झालेले आहे, तर तुम्ही बनवताना पापड जाड बनवा. रेसिपी बघून जर तुम्हाला आवडली तर करून बघायला काहीच हरकत नाही, कारण उन्हाळ्याचा सीझन आहे आणि ही रेसिपी अशी आहे की सर्वांच्या गरजेची आहे, सर्वांना लागणारी आहे. अशाच प्रकारचे वाळवणीचे पदार्थ जर आपल्याला बघायचे आहेत तर Vidarbha Special Pak Kala and sanskruti बघत राहा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, हेल्दी खा आणि निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.